श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज आहे दर्श अमावस्या आणि आपल्याला काळ्या तिळाचा एक उपाय करायचा आहे. आपल्या घरामध्ये जो पितृदोष असतो ना, तर तो निवारणासाठी आपल्याला काही उपाय करायचे असतात, काही सेवा करायच्या असतात. बघा, ज्यावेळेस पितृदोष आपल्या घरामध्ये असतो तर तो कसा ओळखावा, तर घरामध्ये सतत कटकट, भांडण, वादविवाद होत असतात. अगदी छोटंसं कारण असतं आणि त्या कारणांवरनं घरामध्ये खूप मोठ्या थराला भांडण होतात. त्याचबरोबर घरामध्ये जे मुलं असतात ना, तर त्यांच्या लग्न जमण्यामध्ये अडचणी येतात किंवा मग संतती प्राप्तीमध्ये अडचणी येतात किंवा तुम्ही व्यापार करा, व्यवसाय, नोकरी, शेती कोणतंही काम हातामध्ये घ्या, त्यामध्ये आपल्याला यश मिळत नाही. त्याचबरोबर घरामध्ये अनेक अडचणी चालूच राहतात, दुःख हे चालूच राहतात. हे का बरं होतं, तर पितृदोष हा आपल्या अवतीभोवती असतो, तर त्यामुळे हे दोष आपल्याला लागलेले असतात, तर त्यामुळेच आपल्या घराची प्रगती कुठेतरी थांबलेली असते. तर प्रथम अमावस्या ही पूर्णपणे आपल्या पितरांच्या आधिपत्याखाली येत असते. अमावस्येच्या दिवशी होईल तेवढे उपाय हे आपल्या पितरांसाठी लावाय करायचे असतात आणि त्यावेळेसच आपले जे पूर्वज असतात ना, तर ते प्रसन्न होतात आणि आपल्याला अखंड सौभाग्य, अखंड लक्ष्मी प्राप्ती, यशप्राप्तीचे आपल्याला आशीर्वाद देत असतात. तर त्यासाठीच पितरांना प्रसन्न करण्यासाठीच आपल्याला काळ्या तिळाचा उपाय करायचा आहे. काळे तीळ जे असतात तर ते आपल्या पितरांसाठी समर्पित असतात. तर होईल तेवढे उपाय हे काळ्या तिळाचे अमावस्येच्या दिवशी करत चला. तर आता काळ्या तिळाचा उपाय काय करायचा आहे बघा, ज्यावेळेस पितृदोष संपेल त्यावेळेसच आपल्या घरामध्ये लक्ष्मी प्राप्ती येते, आपल्याला प्रत्येक कामामध्ये यश मिळत असतं, हे लक्षात ठेवा. तर आता या हा काळ्या तिळाचा उपाय कशा पद्धतीने करायचा आहे त्याची माहिती घ्या. तर तुम्हाला काय करायचं आहे बघा, एक तुम्हाला चारमुखी दिवा प्रज्वलित करायचा आहे. चारमुखी दिवा प्रज्वलित केल्यानंतर ह्या दिव्यामध्ये तुम्हाला शक्य असेल तर मोहरीचंच तेल टाकायचं आहे. मोहरीचं तेल हे आपल्या जीवनातलं दारिद्र्य, आपल्या जीवनातले संकटे, अडचणी, जे आपल्या जीवनामध्ये अनेक प्रकारचे दोष असतात ना, तर ते खेचून घेण्याचं काम मोहरीचं तेल करत असतं किंवा ते नष्ट करण्याचं काम मोहरीचं तेल करत असतं. तर त्यामुळे मोहरीचं तेल आपल्याला घ्यायचं आहे. आता मोहरीचं तेल नसेल तर जे कोणतं पूजेसाठी तेल घेतात तर ते घेतलं तरीही चालेल. त्यानंतर काय करायचं आहे बघा, तुम्हाला हा जो दिवा आहे तर तो प्रज्वलित करायचा आहे. एक प्लेट घ्यायची, प्लेटच्या खाली मूठभर तांदूळ ठेवायचे आहे आणि त्यावरती हा दिवा ठेवायचा आणि त्यानंतर ह्या दिव्यामध्ये थोडेसे आपल्याला काळे तीळ टाकायचे आहे. थोडेसे काळे तीळ टाकल्यानंतर हा दिवा प्रज्वलित करायचा. आपला जो मुख्य दरवाजा आहे, मुख्य दरवाजाच्या बरोबर बाहेर आपल्याला कोणत्याही साईडला तुम्हाला हा जो दिवा आहे तर तो ठेवायचा आहे. मुख्य दरवाजाच्या बाहेर तुम्हाला कोणत्याही साईडला तुम्ही हा जो दिवा आहे तर तो ठेवू शकता.
आणि त्या दिव्याला नमस्कार करायचा आहे. तिथे आसन टाकलं तर अतिशय उत्तम आणि तिथे बसायचं आहे. ओम पितृदेवाय नमः या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. आणि लक्षात ठेवा, त्या दिव्याला नमस्कार केल्यानंतर तुमच्या पूर्वजांची नावं जर तुम्हाला माहीत असेल तर आवर्जून घ्या. हा जो दिवा आहे तो तुम्ही माझ्या पितरांसाठी समर्पित केलेला आहे. हा दिव्याचा प्रकाश जो आहे तर तो माझ्या पितरांपर्यंत पोचावा अशी आपल्याला प्रार्थना करायची आहे. तर नक्की हा जो उपाय आहे करून बघा. बघा, ज्या प्रकारे आपल्याला प्रकाशाची गरज असते त्याच प्रकारे आपल्या पितरांना सुद्धा प्रकाशाची गरज असते. तर हा उपाय जर आपण केला तर आपल्या जीवनातल्या ज्या काही अडचणी आहेत त्या दूर होतील, कारण आपले पूर्वज हे शांती समाधानात राहतील, त्यांचा आत्मा तळमळणार नाही. त्यावेळेस ते आपल्याला अनेक आशीर्वाद देतात आणि जो पितृदोष आहे तर तो पितृ आशीर्वादामध्ये बदलतो. तर नक्की हा उपाय करून बघा, नक्कीच तुम्हाला या उपायाचा फायदा होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटूया पुढच्या अशा एका छानशा नवीन व्हिडिओसोबत. हा व्हिडिओ तुमच्या फ्रेंड्सबरोबर, फॅमिलीबरोबर शेअर करा, जेणेकरून त्यांच्या जर काही अशा पितृदोषासंबंधित अडचणी असतील तर त्या अडचणी त्यांच्या संपेल. श्री स्वामी समर्थ.